झेरॉक्स करून एडिट करून ते डॉक्युमेंट बनवायचं, त्याच्यामध्ये शिक्के वगैरे पण त्यांनी तयार केले होते.
आरोपीचा बॅकग्राऊंड काय होता सर?
आरोपीचं बॅकग्राऊंड असं काही हे नाही झालेलं अजून, डिस्क्लोज नाही झालेलं.
समोर. सेंटर.
ते त्याचं कामच ते होतं बोगस जामीनदार म्हणून उभं राहणं आणि तो त्याच्यावरतीच त्याचा उदरनिर्वाह.
मॅडम, पण ते जे पेपर रेशन
मॅडम, समोर बघू ना.
समोर समोर.
कार्ड वगैरे आहे ना मॅडम?
राहणारे कुठले होते ते मॅडम ते?
हो मॅडम, ते रेशन कार्ड वगैरे जे आहे ना, ते कोर्टातले कर्मचारी व्हेरीफाय करतात.
व्हेरीफाय करतात, ते व्हेरिफिकेशनमध्ये ते समोर आलं की हे का बोगस कागदपत्र सादर केले.
मॅडम, समोर बघू ना.
समोर बघून बोल.
एकच आरोपी आहे का?
त्यांनी जे कागदपत्र सादर केले कोर्टात, तर कोर्टाने पत्र पाठवलं संबंधित पोलीस स्टेशनला की हे कागदपत्र व्हेरीफाय करा.
फक्त इकडे.
जेव्हा व्हेरीफाय केलं तेव्हा असं लक्षात आलं की सदरचं आधार कार्ड जे आहे ते आरोपीचं नाही आहे, रेशन कार्ड जे आहे ते आरोपीला इश्यू केलेलं नाही, त्याच्यावरूनच हा गुन्हा दाखल झाला.
एकूण आरोपी किती आहेत?
एकूण आत्तापर्यंत आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत,
अजून वाढण्याची शक्यता आहे का?
अजून वाढण्याची शक्यता आहे.
काय रॅकेट कसं?
दोन हजार चोवीस हा गुन्हा तीन जानेवारी दोन हजार चोवीसला आपण दाखल केला होता. याच्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय मधील ठाणे स्पेशल केस क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जो वागळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस तीनशे शहात्तर आणि इतर कलमान्वये, याच्यातील जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनासाठी हुसेन पा वारसी अन्सारी यांनी बनावट कागदपत्र तयार केली आणि बोगस जामीनदार म्हणून कोर्टात तो हजर राहिला होता. यावरून न्यायालयातील जे अधीक्षक आहेत त्यांनी न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला होता. तर या गुन्ह्यात आतापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे. तर यातील अटक आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेला आहे आणि इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट सदरचा आरोपी जो आहे हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार किंवा आरोपींना जामीनदार म्हणून देण्यासाठी एजंट म्हणून काम करत असायचा. त्यानंतर अस्लम मोहम्मद मंसुरी हा जो आरोपी आहे याने ज्यांना जामीनदाराची गरज आहे अशांना संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेत होता. तसेच मेहताब है हैदर नसीम नकवी आणि मेहद मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ हे जे दोन आरोपी आहेत त्यांचं मुंब्रा येथे झॅप कम्युनिकेशन म्हणून दुकान आहे झेरॉक्सचं, तर ह्या दोघांनी हे जे बनावट कागदपत्र आहेत हे त्यांनी तयार करून दिलेली आहेत. याच्यामध्ये आपण बनावट कागदपत्र जी जप्त केली आहे ते म्हणजे आरोपीचं रेशन कार्ड, आधार कार्ड, नंतर international air condition company Akurli Mumbai येथील कंपनीत कामाला असल्याचा बनावट पगाराचा दाखला, पगाराच्या पावत्या आणि त्या कंपनीचं ओळखपत्र हे आतापर्यंत आपण आरोपींकडून जप्त केलं आहे. तसेच त्यांनी जे बनावट कागदपत्र तयार करण्यासाठी जे कम्प्युटर वगैरे जी साधन सामग्री वापरली होती ते देखील आपण जप्त केलेले आहे. तर तपासात असं निष्पन्न झालं आहे की सदर आरोपींनी ठाण्यातील इतर कोर्टात देखील आणि मुंबई आणि पुणे येथील कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार मिळवून दिलेले आहेत. त्याचा अधिक तपास जे आहे ते आमच्या ठाणे नगर पोलीस स्टेशनचे पी एस I Khedkar हे करत आहेत. तर या तपासामध्ये कोणत्याही प्रकारे जर आरोपींनी जो मोबाईल क्रमांक वगैरे दिले होते कोर्टात, हे पूर्ण खोटे दिलेले होते. तरीसुद्धा तांत्रिक तपासाच्या आधारे आणि इतर तपासाच्या आधारे जे आपले तपासी अधिकारी आहेत त्यांनी या संपूर्ण जे रॅकेट आहे बनावट जामीनदाराचे हे त्यांनी उघड केलेलं आहे. त्यासाठी त्यांना आमचे वरिष्ठ अधिकारी D C P zone one Subhash Burse sir तसेच आमचे additional C P west region Vinayak Deshmukh sir यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे.
मॅडम, किती जणांना त्यांनी आतापर्यंत जामीन असं दिलं आहे?
सध्या तरी आपल्याकडे ठाणे कोर्टातील हे केस समोर आलेली आहे आणि इतर दोन तीन केसेस समोर आलेले आहेत, परंतु त्याचा तपास अजून आपण करतोय, डॉक्युमेंट्स वगैरे मिळवून घेतोय.